निवडणूक आयोगाच्या बाबतीतला जो स- लोकांमध्ये आज संभ्रम आहे का, काय नेमकं घडलंय, हा तर निश्चितपणे आहे. आणि माननीय राहुलजींनी जी मांडणी केलेली आहे ती मांडणीचा विचार करता अत्यंत गांभीर्याने सर्वांनी घेणं गरजेचं आहे. जो लोकशाहीवादी असेल त्या प्रत्येक नागरिकांना घेणं आवश्यक आहे. आज मोर्चा आहे तो निवडणूक आयोगावर मोर्चा आहे. मला असं वाटतं की हा काय एका पक्षाचा विषय नाही, तर हा लोकशाहीचा विषय आहे, आपल्या राज्यघटनेचा हा विषय आहे. जर निव मतदान ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपली आहे, नागरिक म्हणून आपलं देशाकरताचा सगळ्यात महत्त्वाचा हक्क काय बजावत असेल आपण, तर तुम्ही मतदान करता.
ॲफिडेव्हिटवर तुम्ही तुमच्या हरकती नोंदवा असं म्हणणं.
पण माझं मत माझं मत या बाबतीतलं असं आहे की मोर्चा होईल हा तर झालाच पाहिजे, परंतु हा विषय जो राहुलजींनी मांडलेला आहे, जे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नाला उत्तर देणं निवडणूक आयोगानं गरजेचं आहे.
बरं.
ते देत नसतील तर जनतेनं हा विषय हाती घेतला पाहिजे. हा विषय केवळ राहुलजींचा नाही, काँग्रेसचा नाही, तर देशातल्या लोकशाहीचा विषय आहे. त्यामुळे हा विषय जनतेने जर हातात घेतला नाही, जनता उदासीन राहणार असेल या सगळ्या विषयामध्ये, तर पुढं मात्र कठीण काळ देशाकरता या मताचा मी आहे.
सर, उद्यापासून दोन दिवस.
साहेब, बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विट झालंय, म्हणजे सुद्धा दिलेलं आहे, राहुल गांधींना हे उशिरा आलेलं शहाणपण आहे. तेव्हापासून मी त्यांना पत्र लिहितोय या संदर्भात. त्यांनी याचिका कोर्टात केलेली होती, सुप्रीम कोर्टात, त्यांची याचिका फेटाळली. मात्र विरोधकांनी एकत्र येत ही याचिका केली असती तर आज कुठेतरी हा केस स्टँड झाला असता, काहीतरी निकाल लागला असता.
नाही, आता हा हा विषय
हे आता कुठेतरी जागा झाले त्यांनी याचा काहीच फायदा होणार नाही असं त्याचं स्पष्ट म्हणणं आहे.
नाही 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 बा बाळासाहेब आंबेडकर काय म्हटले यापेक्षा बाळासाहेब आंबेडकरांनी हे काही गोष्टी लक्षात सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे, जे लोकशाहीवादी आहे त्यांनी, की तुम्हाला निवडणुकीच्या मतदार याद्या किंवा कागदपत्र जे मागितले जातात, तुम्हाला एक वन क्लिकनं देशाची सगळ्या मतदार याद्या देता येतील अशी अवस्था आहे. एका एका बटन दाबलं तर देता येतं. असं असताना एका मतदारसंघाचे ढिगभर कागद तुम्ही पाठवता, याचाच अर्थ असा की तुम्ही काहीतरी लपवायला निघाले, ही वस्तुस्थिती आहे. का नाही डिजिटल स्वरूपामध्ये माहिती देत, का नाही सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमधलं जे काही रेकॉर्डिंग येते देत, का पंचेचाळीस दिवसामध्ये ते सगळं तुम्ही नष्ट करायला निघालेले आहेत, का तुम्ही आता कोणतंही डॉक्युमेंट देऊ नये. हा म्हणजे सुप्रीम कोर्टनं निर्णय घेतला होता की ज्याला जे पाहिजे ते डॉक्युमेंट द्या, पारदर्शक राहा. असं असताना सुद्धा कोणतंही डॉक्युमेंट द्यायचा नाही हा निर्णय घेतला आणि तो राबवला गेला या निवडणुकीमध्ये विधानसभेचा सुद्धा.
तर निकाल येऊन आता वर्ष झाले, वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे. मग राहुल गांधींना हे उशिरा आलेलं शहाणपण नाही का?
नाही, तुम्ही तुम्ही काय आता तुम्ही सुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, पत्रकार आहात तुम्ही, तुम्हाला जर ट्रकभर कागद पाठवले आणि तुम्हाला सांगितलं एक याच्यावरचा एक लेख लिहा, असं आहे.
म्हणजे जेव्हा केलं पाहिजे होतं तेव्हाच विरोध नाही नाही मग हे तेव्हाच हरकत का नाही घेतली असं म्हणणं. प्रकाश आंबेडकर तेच म्हणते, तेव्हाच मी सांगत होतो की चला कोर्टात,
नाही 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 जरी शंका तुमच्या होत्या परंतु त्याला जो पुरावा पाहिजे तो पुरावा निर्माण करणं गरजेचं.
आमचे नाही.
डिजिटल दिला असतं तर एका दिवसामध्ये आम्ही दिला असतं ना ते. तुम्ही जर एका मतदारसंघाचे सात फूट उंचीच्या तीन तीन हे त्या थप्प्या एवढं तुम्ही पाठवत असाल, मग त्याचा अभ्यास करायला काही वेळ लागेल का नाही? तरी केला अभ्यास जिद्दीनं,
सर, पण
बरं, मग काँग्रेस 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 ॲफिडेव्हिट करणार आहे का या गोष्टीचं?
अभिनंदन केलं पाहिजे नागरिकांनी सगळ्या भारतातल्या.
माझं मत असं आहे की हा विषय ॲफिडेव्हिट हा नाहीये. या प्रश्नाचं उत्तर काय गरज आहे, त्यांच्याच कागद आहेत त्याच्यावर प्रश्न उपस्थित केले, त्याचा अफिडेव्हिट करायचा अर्थ काळ फक्त काढून न्यायचा आहे, वेळ मारायचा कार्यक्रम हा चाललेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. हा प्रश्न आता जे प्रश्न राहुलजींनी विचारलेले आहेत ते जनतेनं विचारले पाहिजे आणि जनतेला विचारण्याकरता हे मदत तुम्ही मीडियानं केली पाहिजे.
शंभर टक्के जनतेची लढाई, तुम्ही जसं म्हणताय जनतेची लढाई आहे ही, पण जनतेच्या लढाईसोबतच कोर्टाचा सपोर्ट तुम्हाला घ्यावा लागणार का नाही लागणार?
देवेंद्र फडणवीस असं
तेव्हा आता कोर्ट आणि त्याच्यामध्ये आम्ही अनुभव आम्हाला महाराष्ट्राचा आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे, तुम्ही तिथले सगळे याच्या साक्षीदार आहात. अरे ती एखाद्या याच्या पक्षामध्ये ज्यावेळेस विभाजन होतं तुम्ही तीन वर्ष निर्णय देत नाहीत. तीन वर्ष निर्णय देत जर होत नसतील तर काय न्याय मिळणार आहे? जो निर्णय आठ दिवसात मिळायला पाहिजे होता तो तीन वर्ष नाही मिळाला. त्यामुळे ते विभाजन, ते राजकारण ते कुठं गेले आपल्या सगळ्यांना माहिती. कोर्टा कोर्टा ठीक आहे, कोर्टाचा आदर आहे आम्हाला, त्या बाबतीत शंका नाही, परंतु हा विषय आता त्या पलीकडे गेलाय, जनतेच्या कोर्टात गेलेला आहे.
देवेंद्र
एक लक्षात, त्यांनी काय नवा निर्णय, एक तर पहिला निर्णय असा घेतला की कोणती, आता मी मी समजा माझ्या चौदा बूथवरचं माझ्या स्वतःच्या मी मागितली मला रिकाउंटिंग पाहिजे. पहिला निर्णय असा आला का तुम्हाला बिलकुल रिकाउंटिंग अशी मिळणार नाही की व्ही व्ही पॅटच्या चिठ्ठ्या मोजल्या जाणार नाही. दुसरं आम्हाला सांगण्यात आलं की दोन मशीन तुमच्या पुढे ठेवू, एकाना तुम्ही मतदान करा आणि दुसऱ्यांना ते आकडे बरोबर येतात का नाही पहा, संपला विषय. आम्ही पैसे मागे घेतले, परत करता काय त्याचा उपयोग काय त्याचा? असं आहे की या सगळ्याच गोष्टी संशयास्पद आहेत.
सर, शरद पवारांनी ज्या दोन माणसांचा उल्लेख केलाय, आम्हाला त्यांनी सांगितलं होतं.
अ, शरद त्याच्यामध्ये तथ्य वाटतंय का तुम्हाला की शरद पवार असं म्हटलं की दोन जण आले आणि सांगितलं की एकशे साठ जागा आम्ही तुम्हाला निवडून आणून देऊ शकतो?
पवार साहेबांनी सांगितलं, तेव्हा कधी कधी म्हणतो पवार साहेबांनी का बाबा असं उशिरा का सांगितलं, असा प्रश्न कदाचित काहींच्या मनात असं आहे की ज्यावेळेस राहुलजींनी हे गोष्टी प्रत्यक्ष आणून दाखवल्या पुराव्यासह, त्यानंतर अनेकांना अनेक गोष्टी आठवल्या का अरे हे काही फंडे करतात. भारतीय जनता पक्षाचा हे सत्तेवर जाण्याकरता काहीही फंडे करण्याची पद्धत आहे. आपण चंदीगडच्या याच्यामध्ये पाहिलं ना, सीसीटीव्ही कॅमेऱ्यापुढे तुम्ही ते मतदान हे करताय, तुम्ही काहीही करू शकता. आणि त्यामुळं कदाचित पवार साहेबांना आठवलं असेल, अरे ही ही तर अशी परिस्थिती मला कोणतरी भेटलं होतं, असं आठवणं साहजिकपणे आहे.
असं हे सगळं आंदोलन हे सगळे मोर्चे करून वाटतं का न्याय मिळेल तुम्हाला?
एव्हा एव्हा ज्यावेळेस लोकशाही बुडतही त्यावेळेस वाचवणाऱ्यामध्ये आम्ही राहू, एवढं तर खरं आहे का नाही?
निवडणूक आयोग तर ऐकत नाही.
तुम्ही राहायचं का नाही तुम्ही ठरवा, तुम्ही तुम्ही राहायचं का नाही?
वाचवण्यामध्ये राहताल पण न्याय मिळेल का काँग्रेसला यातून?
एक दिवस असा येईल तुमचा, या पद्धतीनं चालत हा तुमचा सुद्धा काही एकच चॅनल राहील आणि एकच वृत्तपत्र राहील, त्याला राष्ट्रीय चॅनल म्हणलं जाईल, बाकी काही राहणार नाही.